तुम्हाला दोन्ही लाभ मिळतील, विम्याचा बी मिळेल आणि शासनाचं जे अनुदान मिळणार आहे ते अनुदानही मिळेल. सकाळपासून जिल्हाधिकाऱ्याशी बोलणं झालंय, ॲडिशनल कलेक्टर झालंय, प्रांत झालंय, RDC झालंय, जिल्हा कृषी अधीक्षक झालंय. सगळी यंत्रणा आजपासून आता कामाला लागली. सकाळपासून आपण एकत्र फिरतोय. कोण? तलाठी भाऊसाहेब.
सुंदर आहे.
त्याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची पिकं काढलेली आहेत आणि पिकं प्रशासनाच्या इथं पंचनाम्याने यायला उशीर झाल्यामुळं पिकं काढून शेताच्या बाहेर नेलेत, तर त्यांनासुद्धा त्याचा लाभ मिळायला पाहिजे. या दृष्टीनं प्रशासन पूर्णपणे सक्रिय झालेलं आहे आणि सकारात्मकरित्या हे पंचनामा करण्याचे आदेश दिल्याचं जिल्हा यंत्रणेनं, प्रशासनाने माझ्याशी झालेल्या बोलण्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे मी शासनातर्फे आपल्याला खात्री देऊ इच्छितो की बार्शी तालुक्यातील एकही शेतकरी या लाभापासून वंचित राहणार नाही. आणि तुमच्या माध्यमातून सांगतो, असा एक जरी शेतकरी वंचित राहिला तरी त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. निश्चितपणे बार्शी तालुक्यातील एकाही जे या अतिवृष्टीमुळं जे त्रासलेले शेतकरी आहेत किंवा ज्यांचं नुकसान झालेलं आहे, नुकसानग्रस्त शेतकरी आहेत, त्यांचं आपण त्यांना भरपाई दिल्याशिवाय राहणार नाही. मग ते विम्याची भरपाई असेल किंवा शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून जे काही अनुदान दिलं जाणार आहे त्या अनुदानाची भरपाई हे पूर्णपणे दिली जाईल, अशी मी आपल्याला हमी देतो. धन्यवाद. आणि आपण कोण दक्षता घ्या तुमच्या.